मित्रांनो, प्रतापगडाची लढाई ही महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाची लढाई आहे. ही मराठी अस्मितेची व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साता समुद्रापलीकडे डंका वाजवणारी ऐतिहासिक विजयाची शौर्यगाथा आहे. अफजल खानाच्या नावाने स्वराज्यावर घोंगावणारे महासंकट विजयपूरच्या दरबारातून दख्खनच्या बाजूला सरकले व या संकटाचे सावट महाराष्ट्रातील जनतेवर काळ म्हणून पसरायला सुरुवात झाली होती. मित्रांनो, हा व्हिडिओ काहीसा वेगळा आहे आपल्या या चॅनलवरती, कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की हे खूप महान व्यक्तिमत्व आहे आणि यांच्याबद्दल बोलायला आपल्याला शब्दही अपुरे पडतील. पण मित्रांनो, या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या या चॅनलवरती हा एक वेगळा काहीसा व्हिडिओ आहे आणि हा तुम्हाला आवडेल ही मला नक्कीच आशा आहे, कारण मराठा आरक्षणाबद्दल काही गोष्टी चालू आहेत. जरांगे पाटील हे मराठा मोर्चा घेऊन मुंबईला येत आहेत आणि त्यासाठी आपला हा एक छोटासा प्रयत्न आहे की ज्या प्रकारे हे मराठा आरक्षणासाठी लढत आहे आणि तशाच प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या स्वराज्यासाठी लढत होते, तर त्याबद्दलच एक ही छोटीशी कहाणी आहे प्रतापगडाची आणि प्रतापगडावर झालेल्या त्या लढाईची. मित्रांनो, स्वराज्य विस्तार करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याजवळील मावळ प्रांतात सत्ता स्थापन करत दबदबा निर्माण केला होता. जानेवारी 1656मध्ये शिवरायांना तुम्ही कुठले राजे म्हणणाऱ्या मोरेंसह यांच्या दोन्ही मुलांना मारून जावळी प्रांत घेतला होता. त्यामुळे वाई ते रायरी असा मोठा भाग स्वराज्यात आला होता. त्यामुळे दक्षिण कोकण द्वार आपोआपच खुले झाले. त्यात प्रतापगडाची बांधणी सुरू झाली व मराठ्यांचा कोकणातील हालचालींना वेग वाढू लागला. या सर्व प्रकारात औरंगजेब संतप्त झाला होता. त्याने महाराजांना पत्र पाठवून कोकण प्रांत मुघलांच्या हवाली करायला सांगितले होते. परंतु महाराजांनी जुन्नर येथील मुघली बाजारपेठांवर हल्ला चढवला. यामुळे मुघल अधिकच संतप्त झाले. त्यात मुघलांनी विजापूरकरांशी तह केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी उत्तर कोकणातील कल्याण, भिवंडी, शहापूर सारखी ठिकाणे काबीज केली होती. यामुळे मुघल व विजापूरकर यांना मोठा दणका बसला होता. त्यात माहुलीचा किल्लाही महाराजांनी जिंकला होता. मराठ्यांची ताकद दिवसेंदिवस वाढत होती. समुद्री आरमारही आता मराठा साम्राज्यात वाढत होते. त्यामुळे सिद्दीसारखा शत्रू निर्माण झाला होता. त्यासोबतच पोर्तुगीज हे शत्रुत्वात वाढले. चहूकडे शत्रूंचे वर्तुळ असतानाच विजापूर दरबारात शिवाजी महाराजांना जिवंत अथवा मृत पकडून विजापूर दरबारी आणण्याची शपथ अफजल खानाने घेतली. हा अफजल खान तोच होता ज्याने शिवाजी महाराजांचे बंधू संभाजी यांची हत्या केली होती. तर आदिलशाही दरबारात शहाजी राजांविरुद्ध कायमचं बंड करणारा अतिशय क्रूर व कपटी सरदार होता. जून 1659 दरम्यान त्याने बलाढ्य सैन्यासह दख्खन प्रांताकडे कूच केली होती. हे संकट जे स्वराज्यावर आलेले सर्वात मोठे संकट होते. त्या कारणे शिवाजी महाराज रायगडावरून घनदाट जंगलात असलेल्या दुर्गम अशा प्रतापगडावर मुक्कामी गेले होते. ही वार्ता अफजल खानाला मिळताच शिवाजी महाराजांना सपाटीला आणण्यासाठी त्याने धार्मिक स्थळांना उद्ध्वस्त करण्याची राजनीती वापरत तुळजाभवानी मंदिर उद्ध्वस्त करून पंढरपूरवर आपली नजर वळवली. परंतु अफजल खानाचा हेतू शिवाजी महाराज चांगलाच ओळखून होते. त्यामुळे खानाने आपला मुक्काम वाईमध्ये टाकला होता. तो वाईचा पूर्वी सुभेदार असल्याने या परिसराशी तो चांगलाच परिचित होता. त्यातच त्याने पूर्वीचे सरदार देशमुख मंडळींना पत्रे लिहून सामील होण्यास सांगितले होते. प्रचंड ताकदीचा खानसोबत 12,000 घोडदळ, 15,000 पायदळ व बंदूकधारी 85 हत्ती, 1,000 उंट, 80 ते 90 तोफांचा ताफा यामुळे संपूर्ण महाराष्ट्र थरारला होता. महाराजांची चिंता वाढत होती. त्यात अजून एक सावट महाराजांच्या जीवनात उभे ठाकले. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच अतिशय वाईट बातमी मिळाली. रायगडावर शिवरायांची अर्धांगिनी महाराणी सईबाई स्वर्गात विलीन झाल्या. काळाचा घाला पडत होता. स्वराज्याच्या आणाभाका घेणारी सहकारी खानाला मिळत होते. दबाव किंवा संपत्तीचा लोभ दाखवून राजकारण करता येतं हे यावेळी शिवाजी महाराजांना चांगलेच समजले होते. ठिकठिकाणी पेरलेले गुप्तहेर हे वेगवेगळ्या वार्ता पोचवत होते. त्यातच रायगडावर झालेल्या शंभूराजांच्या मातोश्रींवर काळाने केलेल्या घाल्याचे अंत्यसंस्कार करून महाराज पुन्हा प्रतापगडी आले होते. संकट समोर असताना गनिमी काव्याने लढायचे छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवले होते. कान्होजी जेधे यांचेमार्फत सर्व देशमुख एकत्र करून सरदार मंडळींनाही निरोप पोचवले व खानालाही निरोप पोचवला. आपण शूर, आपण एवढे पराक्रमी आहात व आपल्याशी वैर म्हणजे साक्षात मृत्यूला जवळ करणे. त्यामुळे मी आपणास तलवार व जिंकलेले सर्व प्रांत सुपूर्त करू इच्छितो. आपण आमच्यासाठी पितृसमान. आपली भेट होणे हे अहोभाग्य. आपली सेवा करण्याची इच्छा आहे, ती पूर्ण करावी. या पत्रामुळे खान खुश झाला.
शिवाजीने घाबरून पत्र पाठवले. हा विचार करूनच खान अहंकाराने भारावला. याचाच फायदा महाराजांनी घेतला होता व खान सर्व सैन्य वाई तळावर ठेवून मोजक्या सैन्यासह महाराजांना भेटण्यास तयार झाला. महाराजांचा डाव कामी आला व उन्मत्त खान प्रतापगडाच्या पायथ्याला येण्यास तयार झाला. जगदंबेचा आशीर्वाद होताच 32 दातांचं बोकड देवीचरणी कापण्याचा मनोमन केलेला संकल्प सिद्धीस जाणार हे फक्त महाराजांनाच माहीत होते. भेटीची वेळ ठरली 10 नोव्हेंबर 1659. सर्व सरदार, देशमुख व सैन्य जवळच्या जंगलात लपून राहील. इशारा होताच तोफ डागली जाईल व लगेच ताकदीनुसार सैन्य खानाच्या सैन्यांवर तुटून पडेल. हे सर्व नियोजनबद्ध ठरले होते. दोन्ही बाजूने 10 अंगरक्षक व वकील असेल. त्यातील एक शामियाना बाहेर व बाकीचे सभोवताली राहतील असे ठरले. भेटीच्या वेळेआधीच खान शामियानात आला. महाराज पूर्ण तयारीत, डोक्यांवर मंदिल, अंगात चिलखत, त्यावर अंगरखा, जरीचा टोप, हातात भवानी, कमरेला विषात भिजलेला बिचवा अन वाघनख यासोबत भवानी मातेचा आशीर्वाद व मासाहेबांचे चरण स्पर्श करून खानाच्या भेटीला निघाले. महाराजांनी बनवलेला शामियाना भव्य होता. खान वाट पाहत होता. महाराज पोचले. निशस्त्र भेटायचे ठरले असले तरी खान 100% घात करणार हे महाराजांना माहीत होते. अन झालेली तसेच भेटीच्या सुरुवातीस खानाने आलिंगनासाठी हात पसरले. महाराजांना मिठीत घेताच खानाने दगा केला. काखेत मुंडके दाबत महाराजांच्या पाठीत खंजीर खुपसली. चिलखतीमुळे महाराज वाचले. महाराज सावध होते. महाराजांनी हातातील वाघनखे खानाच्या बरगडीत घातली आणि बरगडी खाली ओढली. रक्षकांची हातघाई सुरू झाली. खानाला भोयांनी उचलून पालखीत टाकले, पण संभाजी कावजींनी भोयांची कुंची केली. तोफेला इशारा झाला. मराठे हाशमांवर तुटून पडले. अचानक झालेल्या हल्ल्यात गनिम कापले गेले. हत्ती, घोडे, उंट, 7 लाख रुपये, दागिने व बंदुका तसेच युद्ध साहित्य व 5000 गनिम जाईबंदी झाले. कापलेले खानाचे मुंडके रायगडी मातोश्रींना भेट पाठवले. रायगडाच्या बाले किल्ल्यात ते गाडले असे सांगितले जाते. हा विजय फक्त महाराजांचाच नव्हता, तर मराठा साम्राज्याने काळाला यमसदनास पाठवले होते. याचा दरारा आदिलशाही व मुघलच नाही तर सर्वच विरोधकांवर बसला होता. तर मित्रांनो, अशी होती ती प्रतापगडाची अजरामर लढाई. तर मित्रांनो, आशा करतो हा काहीसा आपल्या या चॅनलवरती वेगळा व्हिडिओ होता आणि हा तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ हा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच काही रोचक माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.